मुंबईमधून अतिशय महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांची साथ सोडून चूक झाली. नक्की असं कोण म्हणतंय तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. निवडणुकीच्या तोंडावरती राजकीय घडामोडी घडायला वेगवान सुरुवात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या एका भेटीमुळे ठाकरे ठाकरे बंधू दुरावताना दिसत आहेत. तर काही करून या ठिकाणी पुन्हा भाजपला सत्ता स्वबळावरती आणायची तयारी सुरू झालेली आहे. भावांभावांमध्ये जुळू द्यायचं नाही आणि शिंदेंना पुढे जाऊ द्यायचं नाही, असंच राजकीय समीकरण सध्या भारतीय जनता पक्षाने करून ठेवलेलं आहे. त्याचमुळे येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वीच आता शिंदे गटात प्रवेश केलेल्या नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना मात्र आता धक्का बसताना दिसत आहे. याचं कारणही तसंच आहे. ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड, नाशिक, नागपूर, पुणे अतिशय महत्त्वाच्या या महानगरपालिका आणि या ठिकाणी सत्ता आपलीच असावी याच दृष्टिकोनातून पावले उचलली जात आहे. अशातच आता मुंबईमधलं समीकरण पुन्हा बदलताना दिसत आहे. या ठिकाणी जर युती झाली तर सर्वाधिक जागा भाजपला हव्या आहेत, म्हणजे जवळपास दीडशे जागा एकटे भाजप निवडणूक लढवणार, तर शिंदे गटाला, भाजपला, अजित पवार गट, आर पी आय गट यांना मिळणार काय, हा मोठा प्रश्न आहे. अशातच राज ठाकरे यांना आपल्यासोबत येण्यासाठी गळ घालणारे फडणवीस हे मात्र पुन्हा एकदा विधानसभेसारखाच राजकीय खेळखंडोबा करणार असल्याचं दिसून येत आहे. अशातच राज ठाकरे यांची जर युती उद्धव ठाकरे यांच्यासोबत झाली तर मात्र गणित फारच बिघडणार आहे. अशातच शिंदे गटात जाऊन आपण चूक झाली की काय अशीही आता जवळपास एक बारा नगरसेवकांचा गट्टा ग्रुप आहे यामध्ये चालू आहे. पुन्हा मातोश्रीवर जायचं कोणत्या तोंडाने असाही प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला आहे. अशी चर्चा सध्या मातोश्रीच्या संपर्कात काही नेते असल्याची जोरदार सुरू आहे. पुन्हा आम्हाला ठाकरे माफ करतील का, पुन्हा घेतील का, अशाच आता चर्चा सध्या मातोश्रीच्या ठिकाणी सुरू आहेत. ठाकरेंनी पुन्हा घ्यायला त्यांना तयारी दर्शवली, मात्र पुन्हा पुन्हा तेच होणार नाही याची त्यांना खात्री द्यावी लागेल. तिकीट भेटेल की नाही हेही त्यांना या ठिकाणी खात्रीनिशी सांगता येणार नाही, कारण पुन्हा निवडून आले तर पुन्हा अशी दगाबाजी नको. याचमुळे आता जागा वाटपामधून शिंदे गटाकडे गेलेल्या नेत्यांची मात्र आता दमछाक होताना दिसत आहे. त्यामुळे मुंबईतून जवळपास बारा नगरसेवक हे मातोश्रीच्या पुन्हा संपर्कात आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.